सध्या देशभरातील शिक्षकांनी आपली नोकरी वाचवण्यासाठी तसेच नव्याने शिक्षक भरतीसाठी शिक्षक पात्रता चाचणी म्हणजेच टी ई टी बंधनकारक करण्यात आली आहे. मात्र सुप्रीम कोर्टाने नुकतंच याबाबत एक निकाल दिला आहे. त्यानंतर महाराष्ट्रात यावरून कार्यरत शिक्षकांमध्ये असंतोष निर्माण झाला. संघटनाकडून शाळा बंद देखील आंदोलन पुकारलं होतं. त्या आधीच मात्र हा मुद्दा लोकसभेत देखील गाजला. शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांनी आज टी ई टीचे प्रश्न लोकसभेत मांडत केंद्र सरकारकडे महत्त्वपूर्ण मागणी केली आहे. ते म्हणाले की देशातील शिक्षकांचं एका प्रश्नाकडे गंभीरपणे पाहणे आवश्यक आहे. पंचवीस लाख शिक्षकांचं भविष्य यावर अवलंबून असून टी ई टी ही टेस्ट शिक्षण हक्क कायदा लागू झाल्यानंतर सुरू झाली. देशभरात त्रेपन्न वर्षापेक्षा कमी वय असलेल्या सर्व शिक्षकांना ही टेस्ट द्यावी लागेल असा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. आज पंचवीस लाख लोकांचं भविष्य आणि विद्यार्थ्यांचं भवितव्य यावर अवलंबून आहे. काही जण कोर्टात गेले, परंतु ही टेस्ट उत्तीर्ण न झाल्यास संबंधित शिक्षकांना बडतर्फ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. हा विषय कोर्टात गेल्यामुळे एक डेडलॉक निर्माण झाला आहे. हे सर्व शिक्षक आपल्या आपल्या स्थानिक भागात आवश्यक टेस्ट पास होऊन शिक्षक बनले आहेत असे माने यावेळी म्हणाले. तसंच केंद्र सरकारने या शिक्षकांच्या बाजूने कोर्टात जावे. कोर्टात प्रतिज्ञापत्र सादर करून केंद्र सरकारने या शिक्षकावर अन्याय होणार नाही याची जबाबदारी घ्यावी आणि त्यांना दिलासा द्यावा अशी मागणी धैर्यशील माने यांनी यावेळी केली आहे.